नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण महाडिक आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर गावाकडची मज्जा ही सिरीज चालू आहे. 1-2 एपिसोड बाकी आहेत फक्त, पण ही सिरीज संपल्यानंतरही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी येतच राहतील आणि खास करून ट्रॅव्हल व्लॉग्स. मला हा चॅनल सुरू करून 5 ते 6 महिने झाले, पण आतापर्यंत मला एकही ट्रॅव्हल सिरीज म्हणा किंवा ट्रॅव्हल व्लॉग या चॅनलवर अपलोड करता आला नाही आहे. मुळात हा चॅनलच मी ट्रॅव्हल व्लॉगसाठी चालू केला होता, पण मला नंतर लक्षात आलं की मी स्वतः सॅलरीड पर्सन असल्यामुळे मला रेग्युलर ट्रॅव्हल व्लॉग्स अपलोड करणं जमणार नाही, त्यामुळे मी वीकली व्लॉग्स अपलोड करणे सुरू केलं. पण आता काही प्लॅन्स माझे ठरत आहेत, त्यामुळे येत्या काही महिन्यांमध्ये चांगले चांगले ट्रॅव्हल व्लॉग्स तुमच्यासाठी नक्कीच येतील. तर त्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मे महिना म्हणजे पावसाळ्याच्या अगोदर शेवटचा महिना आणि खास करून कोकणामध्ये काही पदार्थ बनवले जातात जे पुढच्या पावसाळ्यात म्हणा की वर्षभर आपण घरात वापरतो. तर त्यात असेच काही पदार्थ आम्ही मे महिन्यात गावी असताना आमच्या घरी बनवले गेले. तर या व्हिडिओमध्ये मी अशाच काही पदार्थांची माहिती देणार आहे. त्यातला पहिला पदार्थ म्हणजे कोकम सरबत, दुसरं म्हणजे आंब्याची उसरी. तर कोकम सरबत म्हणजे कोकम आम्ही झाडावरून काढले, त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेलच. जर नसेल पाहिला तर त्याचेही काही क्षण मी या व्हिडिओच्या सुरुवातीला ॲड करेन आणि त्यानंतर पाहू आपण कशा प्रकारे आम्ही कोकम सरबत बनवलं.
नका घेऊ. हा, खाली
कुठे आहे, कुठे कोकम?
बघा. हा हा, catch it. A catch it. Yes. हा हा हा
अरे मी असं चढतो, तू चढ.
हा.
हा, खांद्यावर पाय ठेव.
Yes Chaitu, come on Chaitu. Finally Chaitu चढलेला आहे आंब्याच्या झाडावर. <laughs> चैतू, तर चैतू मस्त पिशवीमध्ये काढणार आहे. हे आणलं पाहिजे. हे बघा आधी आणखी वर चाललेला आहे चैतू. ओ my गॉड.
काढू नको रे खाली.
ए डॉन,
अरे काटे तिथे राहिले काय?
तू पुढे येऊ नकोस आता. बे आतल्या बिया
त्यातल्या बिया खायच्या असतात
बिया खायच्या असतात,
आणि सालीचा कोकम म्हणजे चावायच्या ना बिया गिळायच्या असतात.
अशाच गिळायच्या. आणि आता वरून भरलेली पिशवी चैतन्य खाली देतोय काठीला बांधून. फायनली ओ my God, आलेले आहे. आता आपण बघूया किती आहेत पिशवीमध्ये.
भरपूर आहे.
ओ भरपूर.
या कोकमांचे हाताने दोन समान भाग करायचे आणि आतल्या बिया आहेत त्या काढून टाकायच्या आणि उरलेल्या दोन सालींचा आपण कोकण सरबत बनवण्यासाठी वापर करतो. कोकम सरबत बनवण्यासाठी आपल्याला एक काचेची बॉटल लागते, पण आम्ही मार्केटमध्ये शोधलं इकडे मंडणगडला, पण आम्हाला काही भेटली नाही. त्यामुळे जी आमच्याकडे अवेलेबल प्लास्टिकची बॉटल होती त्यामध्येच आम्ही कोकम सरबत बनवलं. आता बिया काढलेल्या कोकमांच्या सालींचे आपल्याला या बॉटल्समध्ये लेअर लावायचे आहेत आणि दोन प्रकारे आपण त्याचे लेअर लावू शकतो. एक प्रकार म्हणजे आधी सालींचा लेअर लावायचा, त्यावर साखरेचा लेअर, पुन्हा सालीचा लेअर आणि पुन्हा साखरेचा लेअर, अशा प्रकारे. आणि दुसरा प्रकार म्हणजे आपण या सालींचा वाटीप्रमाणे वापर करून त्या वाट्यांमध्ये साखर भरून त्यांचा लेअर लावू शकतो. आणि अशा प्रकारे लेअर लावून ही बॉटल पूर्णपणे भरून घेणार आहोत अगदी टॉपपर्यंत.
ही बघ, ही बघ. अरे चांगले नाही.
तो आहे तो डब्यातला. ही बॉटल पूर्ण भरल्यावर त्यामध्ये थोडंसं जिराही ॲड करू शकतो आपण, त्याने थोडी वेगळी टेस्ट येते. आता ही पूर्ण भरलेली बॉटल आपण झाकण लावून उन्हात ठेवणार आहोत.
उन्हात ठेवल्यानंतर सालीतून निघणाऱ्या अर्कातून आणि विरघळणाऱ्या साखरेच्या मिश्रणातून सुंदर असं कोकम सरबत तयार होतं आणि ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आणि या साली आपण खाऊ शकतो, त्याही खूप सुंदर लागतात. उसरी
ए, ती बाबूला होते.
आता आपण हे आंब्याची उसरी बनवण्यासाठी आंबे सोलतायत, कैऱ्या म्हणाव्या लागतील. हा पिक्का होता काय? कुठे आहे तो?
खाल्लं ते.
ते सोललेल्या कैऱ्यांचे असे तुकडे करावे लागतात. एक पूर्ण गमेला कैऱ्यांचे तुकडे तयार झाले.
कुठे? काय?
तो काय,
ठेवलंय की तिकडे. अगं.
आता हे कैऱ्यांचे तुकडे 3 दिवस कंटिन्युअसली आपण उन्हात सुकवणार आहोत. 3 दिवस सुकवल्यानंतर आपण त्यांना व्यवस्थित धुवून घेणार आहोत आणि त्याला नंतर मीठ लावून त्यांचे गोळे बनवणार आहोत. आणि हे गोळेही आपण 1-2 दिवस तरी सुकवून घेतलेच पाहिजेत, त्यामुळे ते जास्त दिवस टिकतात, लवकर खराब होत नाहीत.
बायनी बघ, हे फणस कापीत आहे.
तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कळवा आणि या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण की असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी येतच राहणार आहेत. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.